शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण आज स्ट्रेप्टोसायक्लिनविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत, ज्यामध्ये आपण स्ट्रेप्टोसायक्लिन हे काय आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन प्रामुख्याने कोणत्या घटकांपासून हे बनलेले आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन कोणत्या पिकामध्ये कोणत्या रोगावर काम करते, स्ट्रेप्टोसायक्लिनची वापरण्याची पद्धत काय आहे, स्ट्रेप्टोसायक्लिनची कार्यपद्धती काय आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन जर आपल्याला मिळालं नाही आपण त्याच्या पर्याय म्हणून काय वापरू वापरू शकतो, आणि सगळ्यात शेवट म्हणजे स्ट्रेप्टोसायक्लिनचा जर अतिवापर केला तर आपल्या पिकावर काय दुष्परिणाम होतात. तर मित्रांनो, सर्वप्रथम स्ट्रेप्टोसायक्लिन हे काय आहे. स्ट्रेप्टोसायक्लिन हे एक अँटीबायोटिक आहे जे प्रामुख्याने आपल्या पिकामध्ये जीवाणूजन्य रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण वापरतो. स्ट्रेप्टोसायक्लिन हे स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट नव्वद टक्के व टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड दहा टक्के या दोन घटकांपासून बनलेलं आहे. स्ट्रेप्टोसायक्लिन हे डाळिंबामधील तेल्या म्हणजे बॅक्टेरियल ब्लाइट, भातामधील बॅक्टेरियल ब्लाइट, संत्र्यामधील कँकर, सफरचंदामधील viral blight, टोमॅटोमधील लीफ ब्लाइट, कापूसामधील बॅक्टेरियल ब्लाइट ह्या रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, आपण स्ट्रेप्टोसायक्लिनची वापरण्याची पद्धत कशी आहे. दोनशे ते तीनशे ग्राम हे शंभर लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करू शकतो व दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने आपण एक ते दोन फवारण्या या स्ट्रेप्टोसायक्लिनच्या करू शकतो. स्ट्रेप्टोसायक्लिनची कार्य करण्याची पद्धती कशी आहे. स्ट्रेप्टोमायसिन आणि टेट्रासायक्लिन हे दोन्हीही प्रथिने संश्लेषण रोखतात, म्हणजेच प्रोटीन सिंथेसिस थांबवतात. त्याच्यामुळे जीवाणूंची वाढ ही कमी होते व पिकावरील बॅक्टेरियाची संख्या कमी होण्यास मदत होते व रोगावर नियंत्रण मिळते. मित्रांनो, जर आपल्याला बाजारामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन मिळालं नाही तर आपण त्याच्या पर्याय म्हणून काय वापरू शकतो. पहिलं आहे ब्लू कॉपर, दुसरं म्हणजे बोर्डॅक्स मिक्सचर व तिसरं म्हणजे कासुगामायसिन. तर मित्रांनो, जर आपण स्ट्रेप्टोसायक्लिनचा जास्त वापर केला तर आपल्या पिकामध्ये जे काही बॅक्टेरिया आहे त्या रेजिस्टंट बनतात, त्याचा त्या बॅक्टेरियांवर स्ट्रेप्टोसायक्लिनचा काही परिणाम होत नाही. दुसरं म्हणजे जर अँटीबायोटिकचा किंवा कोणत्याही जे बॅक्टेरियारोधक औषध आहे त्यांचा अतिवापर केल्याने झाड हे कमकुवत होऊन रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.